पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात या ठिकाणी केली जाते. सर्वांचे परीक्षेत उज्ज्वल यश संपादन करणाऱ्या
हो चालू.
लखमराजे भोसले, युवा उद्योजक तथा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष विशालजी परब, माजी नगराध्यक्ष संजूभाई परब यांच्या शुभहस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाच्या दीपप्रज्वलनाचा या ठिकाणी समारोह होतोय. सर्व मान्यवर, त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित, त्याचबरोबर राघोजी सावंत आपल्याला विनंती, त्याचबरोबर आमचे सर्वांचे लाडके असलेले आमचे अतिशय जवळ जोरदार टाळ्या आपल्या नेतृत्वासाठी होऊन जाऊ दे. आणि ज्याप्रमाणे सीताराम गावडे सरांनी सांगितलं की निलेशजी राणे हे पुढच्या वर्षी ज्यावेळी आमचा हा कार्यक्रम असेल त्यावेळी मंत्री म्हणून या ठिकाणी या सभागृहामध्ये उपस्थित. कधीही कुठलाही संकट आलं तर सर्वात प्रथम आम्हाला आठवण ही संजू परब यांची होते आणि आमच्या प्रत्येक संकट समयी त्यांचा हात.
ज्यावेळी मी 10वी 12वीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित करण्याचं ठरवलं तेव्हा मला कळून चुकलं की मराठा समाजाची मुलं सर्वच क्षेत्रात आघाडीवर आहेत. जवळपास 95%, 96%, 97%, 98%, 91%, 92% म्हणजे सगळे 70च्या पुढे अशी सगळी गुणवंत मुलं आहेत. सध्याच्या मोबाईलच्या युगात मोबाईलमध्ये डोकं घालून बसणारी मुलं असतात, परंतु ज्या मुलांचा पासवर्ड आई वडिलांना माहिती असतो ती मुलं कधीही आई वडिलांच्या हाताबाहेर जात नाही. हे 100% तेवढं सत्य आहे. आणि हीच अशी मुलं आहेत जी ज्यांनी आपल्या यशाचं पदार्पण केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी माझ्या सवयीतील मुलांवर पाठीवर त्यांच्या कौतुकाची थाप द्यावी आणि त्यांना पुढे जाण्यासाठी चालना द्यावी यासाठी सकल मराठा समाज सावंतवाडीच्या नावाने या ठिकाणी या मुलांचा गुणगौरव समारंभ आयोजित करण्याचं आम्ही ठरवलं. आणि हे ठरवल्यानंतर सगळी सोंग आणता येत आहे, पैशाचं सोंग हे आणता येत नाही असं म्हटलं जातं. तर आमच्या मराठामध्ये अनेक दानशूर लोक आहेत. अशा वेळी माझ्या पाठीशी अनेक जण उभं राहतात. त्यामुळे विशालजी परब राहिले, अनेक वेळा संजय परब असतो, अच्युत भोसले आहेत, ज्यावेळी आम्ही साहेब बाईक रॅली काढायचं ठरवलं, असाच प्रसंग आला. बाईक रॅलीचं संपूर्ण आम्ही नियोजन केलं आणि आदल्या रात्रीपासून धो धो पाऊस कोसळायला लागला. मला पहाटेला 5:30 वाजता एका राजकीय माझ्या मित्राचा फोन आला आणि म्हणाला, गावडे साहेब बहुतेक आपल्याला रॅली कॅन्सल करावी लागते. मी म्हटलं जरा थांब, माझ्याकडे जे 6000 मराठाचा ग्रुप आहे त्यावर एकच मेसेज फॉरवर्ड करतो की पावसाला घाबरून थांबणार तो कसला मराठा, घाला घ्या छत्र आणि पळा बाहेर. असा ज्यावेळी मेसेज टाकला त्यावेळी राजवाड्याकडचा परिसर फुलून गेला साहेब. भर पावसात, धो धो पावसात आम्ही जवळजवळ साहेब 2500 स्वारांची बाईक रॅली काढली. न भूतो न भविष्यती. आम्हाला नेहमी शहरात हिनवलं जायचं, तुम्ही एवढेच का, तुम्ही एवढेच का म्हणून. त्यावेळी लोक विचारू लागले, अरे एवढे मराठी कुठून बाहेर पडले. ही ताकद आम्ही त्यावेळी दाखवून दिली. ही परमेश्वर शक्तीची ताकद आहे. आम्ही चांगलं काम करत असताना नेहमी परमेश्वर आम्हाला साथ देतो.
खरोखरच आनंद होतो की कोण कुठच्या परिस्थितीतनं शिकलाय हे कोणालाच माहिती नाहीये. त्यांनी काय कष्ट घेतले, त्याच्या आईवडिलांनी काय कष्ट घेतले हे आम्हाला माहिती नाही. आम्हाला एवढंच माहिती आहे की याला 90% मिळाले, याला 99% मिळाले. तर तुमच्या या कष्टांना मी सलाम मारतो, सलाम करतो की असेच कष्ट जर तुम्ही आयुष्यभर केले तर नक्कीच त्याचं चीज होईल. आता हा विषय जो आहे तो सकल मराठा समाज म्हणजे मराठा समाजाचा आहे आणि इथं मराठा समाजाचा विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आहे. मी सुद्धा एक स्वतः एक मराठा आहे आणि मी सुद्धा गेली 30 वर्ष सावंतवाडी दोडामार्ग मराठा समाजाचा सदस्य आहे. ही संस्था माझ्या वडिलांनी स्थापन केली होती. आणि एक उदाहरण द्यायचं झालं तर माझे वडील नोकरीला होते, वर्षातला एक पगार ते कायम या संस्थेला द्यायचे. रिटायर झाल्यानंतर सुद्धा एक पेन्शन महिन्याची ते त्या संस्थेत जमा करायचे आणि जवळजवळ 30 वर्ष त्यांनी विद्यार्थ्यांचे गुणगौरव सोहळे केले. आणि अजूनही हे मंडळ मी स्वतः त्या मंडळाचा अध्यक्ष आहे, हे मंडळ मी चालवतो. तर समाजात बद्दल मला खूप प्रेम आहे. अनेक निवडणुकात सुद्धा समाज बघून सुद्धा मतं घातली जातात, जो तो आपल्या समाजाचा विचार करत असतो. पण जे मराठा समाजाचा आपण त्यांचं नाव घेतो छत्रपती शिवरायांचं, म्हणून आम्हाला एक अभिमानाने लोक मराठा समाजाची माणसं म्हणतात, कारण छत्रपती त्या जातीतील होते, पण त्यांनी कधी जात धर्म पाहिला नाही, सर्वांना एकत्रच घेऊनच काम केले. पण आम्हाला या गोष्टीचा अभिमान होता की ते फक्त मराठा होते.
आता मराठातील मुलं किंवा पालक स्वतःला सगळीकडे आपण मराठा म्हणून घेत असतात, विचारलं तर आम्ही मराठा आहोत अभिमानाने सांगत असतात. पण त्यांना मराठ्यांचा इतिहास जर विचारला तर 2% लोकांना सुद्धा माहिती नसतो मराठ्यांचा इतिहास काय. इथं जर तुम्ही विद्यार्थ्यांना जरी विचारलं छत्रपतींचा शिवराज्याभिषेक कधी झाला, तर एक ठराविक 10% विद्यार्थ्यांना माहिती असेल की छत्रपती शिवराज्याभिषेक कधी झाला, त्यांचा देहावसान कधी झाला, त्यांचा जन्म कधी झाला, हे काही विद्यार्थ्यांना माहिती असेल. जेव्हा आपण स्वतःला मराठा म्हणून समजून घेतो तेव्हा त्यांच्या शौर्यगाथा ऐकतो. त्यामुळे मराठा समाजाचे जे शूरवीर लोक होऊन गेली, ज्यांच्यामुळे आज आम्ही अभिमानाने फिरतो, त्या धर्माचे आपण लोक म्हणून, त्या जातीचे लोक म्हणून, तेवढा इतिहास जाणून घेणं सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे.
वातावरणात सुद्धा आपण सर्वजण आलात. मराठा समाजाचं बोलावं तेवढं कमी आहे. मला वाटतं सिंधुदुर्ग जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये मराठा समाजासाठी सन्माननीय राणे साहेब अध्यक्ष होते आणि या कमिटीत असताना आम्ही लहान होतो त्यावेळी राणे साहेबांनी जे मराठा समाजासाठी काय केलंय ते आपण विसरू शकत नाही. मला वाटतं आज माझं 36 वय आहे. आम्ही लहान ज्यावेळी होतो, दहावीत होतो, त्यावेळी आम्हाला कोणी वह्या पुस्तकं किंवा कॉम्प्युटर कोण देत सुद्धा नव्हतं आणि आम्हाला बघायला मिळत नव्हतं. त्यावेळी जेव्हा बोर्ड असायचे, बरोबर ना गावडे साहेब, त्यावेळी बोर्ड असायचे, त्यावेळी जंगलातनं शाळेत जात असताना तो बोर्डवरती खडूने पुसल्यानंतर तिथे आपलं एक झाड असायचं, त्या झाडाचं नाव काय, एक छोटस झाड असायचं, ते आपण लावायचो, तिरडा तिरडा लावायचो आणि ते आपण पुसून काढायचो. आज आपलं जीवन 21व्या शतकामध्ये खूप आगळं वेगळं आहे. आज आपल्या मुलांना वह्या पुस्तकं ॲटोमॅटिक घरी सुद्धा पोहोचतायत. त्यामुळे आज जग युग खूप पुढे गेलेलं आहे. विशेष करून या जिल्ह्याचं नाव कौतुक करण्यासारखं काय आहे तर राणे साहेबांनी इथे अत्याधुनिक जास्तीत जास्त सेवा द्यायचा प्रयत्न केल्यामुळे राणे साहेबांसाठी आपण सर्वांनी जोरदार टाळ्या द्यायच्या. मला वाटतं आम्ही त्यावेळी लहान असताना राणे साहेब कणकवलीमध्ये, बरोबर ना, साहेबांना माहिती असेल, त्यावेळी टॅब द्यायचे. आजही ते टॅब देणं सिस्टीम चालू आहे. अनेक वर्षापासून अशा प्रकारचे कार्यक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये होत आहेत. मराठा समाजासाठी गावडे साहेब आपल्या टीमने म्हणा किंवा जिल्ह्यात कोणीही जरी बोलवलं तर मी आपल्यासोबत कायम सोबत आहे. त्यामुळे मराठा समाजातले सर्व मुलं ही भविष्यामध्ये देश लेवल आणि जगामध्ये जावी एवढं मी विनंती करतोय. आणि जास्त बोलत नाही कारण आपले जय भोसले साहेब बोलले जरा शॉर्टकट बोला, मी थोडं कमी बोलतो, परंतु सन्माननीय निलेशजी राणे साहेबांचे काही वाक्य आमच्यासाठी सर्वांसाठी महत्वाचे आहे. त्यामुळे आज आलेल्या सर्व मंडळींना मी धन्यवाद मानतोय आणि आजचा हा कार्यक्रम आपण यशस्वी केल्याबद्दल मराठा समाजाच्या सगळ्या आयोजकांना मी धन्यवाद मानतोय. पुढे अशा प्रकारचे कार्यक्रम आपण कायम राबवावे. मी आणि आमची सगळी स्टेजवरील मंडळी आपल्याकडे नक्कीच येऊ. आपण मराठा समाजासाठी केव्हाही हाक मारा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मराठा.
मराठा समाजांच्या विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतो.
मी जास्त काय बोलणार नाही, कशाला भरपूर जणांचे गुणगौरव आहेत. तर नुसतं एवढंच म्हणतो की आपलं ह्या कोकणाच्या भागामध्ये रिझल्ट भरपूर चांगले येतात आणि कुठेतरी आपण पुढं मागे पडतो म्हणजे 12वीच्या नंतर. पण मला वाटतंय इथं पुढच्या काळामध्ये असं होणार नाही. कशाला इकडचं म्हणजे आता उद्योजक पण तयार व्हायला लागले, वेगळे वेगळे बिझनेसेसमध्ये पण आता आपले मराठा समाजांचे आणि ह्या भागाचे, कोकण भागाचे विद्यार्थी लोक आता भाग घ्यायला लागले. आणि असं दिसतंय की सगळे म्हणजे मी आता भरपूर जण आपले प्रदेशामध्ये असतील, मुंबईच्या भागामध्ये असतील का इथं पण असतील, आता भरपूर सक्सेसफुल झालेले आणि असं दिसतंय की आपण मागे पडणार नाही आणि आपण कोकणाचा भाग मागे पडणार नाही आणि पुढं जात राहणार.
ही शुभेच्छा देण्यासाठी साहेब मी आपल्याकडे आलो. आपण फार मोठ्या मनाने आमचं सगळ्यांचं इथे स्वागत केला आणि अनेक कौतुकाच्या गोष्टी आपण आमच्याबद्दल बोलल्या, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्या टीमचा आणि आपल्या सगळ्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि आपण सगळे विद्यार्थी इकडे आणि त्यांचे पालक जे ते सगळे जमलेले आहात, मराठा समाजाचे जे सगळे जमलेले आहात, मनापासून जर मला आपल्यासाठी काही जरी करता आलं, मी कुठपर्यंत गेलो ते महत्त्वाचं नाही, माझा जिल्हा कुठपर्यंत गेला. मी ऑलरेडी एकदा खासदार झालेलो आहे, माझे वडील ऑलरेडी एकदा मुख्यमंत्री झालेले आहेत. राणेंना या मातीतून काहीतरी कमवायला मिळेल म्हणून राणे इकडे आलेले नाहीत. या मातीमध्ये परतफेड करण्यासाठी आले की जे आम्हाला तुम्ही दाखवलं, या देशामध्ये जी ओळख निर्माण झाली ती फक्त तुमच्यामुळे झाली, हे राणे कधी विसरू शकत नाही. म्हणून आमच्याकडून जे काय करता आलं किंवा जे काय करता येईल ते 100% आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजपर्यंत आपण जे प्रेम दिलं त्याची परतफेड करण्यासाठी आपल्याला कधीही गरज पडली आमच्यासारख्या लोकांना सांगा, आम्ही कधीही तुमच्यापर्यंत आणि तुमच्या हाकेला ओर दिल्याशिवाय पुढे जाणार नाही. एवढंच आपल्याला ह्या निमित्ताने सांगतो आणि आपल्याला सगळ्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सरळ बघा सगळे.